आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
दादी, चलो आपको छोड़ देता हूँ.
आपके पास बहुत सामान है, मैं कैसे बैठूंगी?
अरे दादी, सीका की SYD है, बहुत जगह है.
अरे वाह!
चल पड़ा वो जिंदगी के साथ, धर्म दिल में थी मजबूत बात, ना रिश्ता न जान पहचान, फिर भी निभाई अपनी शान.
ये नजारा कह गया बहुत, जहाँ करुणा अब भी है सचमुच, सवारी नहीं बस एक सहारा था, इंसान आज भी सबसे प्यारा.
अरे,
ये पेट्रोल के लिए बेटा, रख लो.
दादी, इलेक्ट्रिक है, इसमें पेट्रोल जितना कोई खर्चा नहीं लगता है. आप मुझे बस थोड़ा प्रसाद खिला दो.
बेटा, आपके दिल में बहुत जगह है, आप बहुत तरक्की करेंगे.
Thank you दादी.
सीका SYD, सिर्फ बड़ी नहीं, बड़े दिल वाली स्कूटर.
मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. सुरुवातीला पाहूया ठळक घडामोडी.
फैजपूर प्रांत अधिकारी कार्यालयात गैरवर्तणूक केल्याने महसूल कर्मचाऱ्याचे काळी फिती लावून कामकाज, कारवाई नाही झाल्यास तीव्र आंदोलन छेडणार, कर्मचाऱ्यांचा इशारा. रावेर बस स्टँड परिसरात विद्यार्थिनींना त्रास देणाऱ्या टवाळखोरांवर रावेर पोलिसांची कारवाई. रावेर तालुक्यात पावसाने दडी मारल्याने शेतकऱ्यांची मशागतीची लगबग सुरू.
घर बांधताय, मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या New Agarwal Agency Building Material Suppliers, Raver. आपल्या स्वप्नातील घर साकार करण्यासाठी अल्ट्राटेक, अंबुजा, ACC, Shri जंगरोधक सिमेंट व आसारी यासह बांधकाम साहित्याचे होलसेल विक्रेता New Agarwal Agency Building Material Suppliers, Raver, Navin Savda Road, Raver. Proprietor Vishal Rameshchandra Agarwal. Mobile number 9822608970 व 8329674470.
हर जनरेशन की पहली पसंद, स्मार्ट और सुपर स्टाइलिश. 140 किलोमीटर्स की range, full digital display, mobile and GPS connectivity, premium design, आरामदायक सीट, सबसे बड़ा स्टोरेज और सबसे ज़रूरी बात, जीरो मेंटेनेंस. बुक कीजिए अभी Sika SYD, the big e scooter.
Faizpur उपविभागीय अधिकारी बबनराव काकडे यांच्याशी करण्यात आलेल्या अरेरावीच्या निषेधार्थ गुरुवार 17 जुलै रोजी फैजपूर व रावेर तहसील कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केले. बबनराव काकडे हे प्रामाणिक आणि कर्तव्यनिष्ठ अधिकारी असून त्यांच्याशी करण्यात आलेली अरेरावी अत्यंत निंदनीय आहे, असा सूर आंदोलक कर्मचाऱ्यांमध्ये दिसून आला. या आंदोलनामुळे दोन्ही तहसील कार्यालयामधील कामकाज दिवसभर ठप्प झाले होते. फैजपूर येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयात कर्मचारी एकत्र येत जोरदार निषेध आंदोलन करण्यात आले. याच पार्श्वभूमीवर रावेर तहसील कार्यालयात देखील दिवसभर कामकाज पूर्णतः बंद ठेवण्यात आले. त्यामुळे सामान्य नागरिकांना अनेक अडचणींना सामना करावा लागला. या आंदोलनात निवासी नायब तहसीलदार संजय ताडे, नायब तहसीलदार RD Patil, निवासी नायब तहसीलदार किशोर पवार, निवडणूक विभागातील विक्रम राठोड, अजित टोंगळे, भूषण कांबळे, घनश्याम राठोड यांच्यासह तहसील कार्यालयातील अनेक कर्मचारी आणि तलाठ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. कर्मचाऱ्यांनी आपल्या अधिकाऱ्यांच्या समर्थनार्थ तीव्र भावना व्यक्त केल्या. घटनेची माहिती मिळताच रावेरचे तहसीलदार बंडू कापसे यांनी तातडीने फैजपूर येथे जाऊन अधिकाऱ्यांशी वैयक्तिकरित्या संवाद साधला आणि आपण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे स्पष्ट केले. दरम्यान तहसील कार्यालयासोबतच पुरवठा विभागाचे कामकाजही पूर्णतः ठप्प झाल्याने शासकीय कामावर मोठा परिणाम झाला.
मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती. धरती पाईपनं आणले पाणी, शेत पिकली सोन्यावानी. भूमिपुत्रांचा एकच नारा, धरती पाईपच आणा घरा. गंज विरोधी, उष्णता विरोधी, टिकाऊ, दणकट, मजबूती या सर्व कसोटीला उतरलेला धरती पाईप. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने बनविलेला, कमी किमतीत संपूर्ण गुणवत्ता व गॅरंटी देणारा पाईप धरती पाईप. शेतकरी बांधवांचा खरा सोबती धरती पाईप.
रावेर बस स्टँड परिसरात शाळा आणि महाविद्यालयीन विद्यार्थिनीची मोठ्या प्रमाणात ये जा असते. या ठिकाणी काही टवाळखोर तरुणांकडून विद्यार्थिनींना त्रास दिला जात असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून वारंवार मिळत होत्या. या पार्श्वभूमीवर रावेर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत दोन टवाळखोर मुलांवर मुंबई पोलीस अधिनियम 1951 अंतर्गत कठोर कारवाई केली. रावेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल जयस्वाल यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. पोलीस पथकाने बस स्टँड परिसरात गस्त घालून संशयित हालचाली करणाऱ्या दोन तरुणांना ताब्यात घेतले. त्यांच्यावर सार्वजनिक ठिकाणी गैरवर्तन, मुलींना त्रास देणे आणि शांततेचा भंग करण्याच्या आरोपाखाली मुंबई पोलीस अधिनियमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या कारवाईमुळे बस स्टँड परिसरात शिस्तीचे वातावरण निर्माण झाले असून स्थानिक नागरिकांनी आणि विद्यार्थिनींनी, पालकांनी रावेर पोलिसांचे आभार मानले आहेत. पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल जयस्वाल यांनी सांगितले की विद्यार्थिनीच्या सुरक्षेबाबत आम्ही अत्यंत जागरूक आहोत. कोणीही समाजात अशांतता पसरवणार किंवा विद्यार्थिनींना त्रास देणारा प्रकार आढळल्यास त्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल, असा इशाराही पोलीस निरीक्षक डॉक्टर विशाल जयस्वाल यांनी दिला आहे.
सपनों की रफ्तार हो तेज, हर कदम हो मजबूत और भरोसेमंद, स्टाइल भी हो स्मार्ट और पैसे की बचत भी. अब मुझे चाहिए सिर्फ S bolt. S bolt, C का S bolt. Smart choice, smart life.
Raver तालुक्यात जूनमध्ये पावसाने सुरुवात केली, त्यामुळे शेतकऱ्यांनी काही प्रमाणात पेरणी केली होती. पण आता जुलै महिन्यात पावसाने दडी मारल्याने शेतकरी आपल्या शेतामध्ये कपाशी, मका, ज्वारी या पिकांमध्ये खुरपणी, निंदणे व शेतीच्या मशागतीचे कामे करताना दिसून येत आहे. पावसाची मात्र शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहे. पावसाच्या अनियमिततेमुळे उकाड्याचाही फटका नागरिकांना बसत आहे.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.
विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, शुद्धता आणि गुणवत्तेची अचूक सचोटी. अस्सल सोन्याचे आणि विविध डिझाईन्सचे मनमोहक दागिने म्हणजेच विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, अफू गल्ली, रावेर. विजय वसंतराव गोटीवाले ज्वेलर्स, पिढ्यानपिढ्यांची परंपरा.
आपण पाहत आहात मुक्ताई वार्ता.